मी उल्का पटवर्धन. आज आपण एका रानभाजीची ओळख करून घेऊया. ही रानभाजी म्हणजे अबईच्या शेंगा आहेत. याची भाजी वर्षातून एकदा तरी खावी. जर जून असती तर ती टाकून द्यायची, पण कोवळ्या सगळ्या शेंगा घ्यायच्या. ही कोवळी आहे, फक्त या बाजूला दोर असतो त्याच्यामुळे ती आपल्याला जून वाटते. शेंग कोवळी आहे. हे बघा, असे हे दोर काढून टाकायचे असतात या भाजीचे. आणि नंतर ही बारीक चिरून वाफवून घ्यायची असते भाजी. आणि त्यानंतर मी तुम्हाला पुढची कृती दाखवणार आहे. पण त्याच्यासाठी आधी भाजी अशी सगळी सोलून घ्यायची. ही अशी देठं हे काढून घ्यायचे दोर त्याचे, जसे आपण गवारीचे दोर काढतो तसेच हे दोर काढायचे असतात. आणि त्यानंतर ही भाजी शिजवून घ्यायची असते आणि मग पुढची कृती करायची असते. हे बघा, आता एकदम कोवळी शेंग आहे. अशा शेंगा घ्यायच्या, त्या धुवून वगैरे घेतलेल्या आहेत आणि आता त्याची आपण भाजी करणार आहोत. तर मी आता हे चिरून घेणार आहे, बारीक अशी चिरून घेणार आहे आणि मग तुम्हाला पुढची कृती दाखवणार आहे. तर ही भाजी अशी बारीक चिरून घ्यायची, हे बघा. त्यानंतर ह्या शेंगा आपण वाफवून घेणार आहोत. ही भाजी हिमोग्लोबीन वाढवते आणि ही विशेषतः म्हणजे मिळायला कठीण जाते, केव्हा तरीच ही भाजी आपल्याला मिळते. अशी ही भाजी आहे. कारण मी बाजारात गेले होते आणि सहज अगदी मिळाल्या शेंगा म्हणून मी घेऊन आले. वर्षातून एकदा तरी ही भाजी आपल्या पोटात जावी. आता ही मी भाजी चिरून घेऊन शेंगा वाफवते आणि पुढची कृती दाखवते. मी तुम्हाला अबईच्या शेंगा दाखवल्या आहेत. आता त्या शेंगा मी अशा छान वाफवून घेतल्या आहेत. ह्या बघा, एकदम मस्त शिजल्या आहेत, एकदम सुंदर शिजले आहेत, अशा छान शिजले आहेत. जसा फणस आपण शिजवून घेतो तशी ही भाजी शिजवून घेतली आहे. ह्याच्यात थोडं पाणी आणि अगदी थोडं मीठ घातलेलं आहे. भाजीत थोडं मीठ घालायचं आहे, पण शेंगा उकडताना सुद्धा जरासं मीठ मी घातलं आहे. आता त्याच्यासाठी घेतलेलं साहित्य म्हणजे फोडणीसाठी तेल, त्यानंतर मोहरी, हळद, मोहरी, जिरं, हळद, हिंग, लाल तिखट, त्यानंतर जिरा पावडर, धना पावडर, गोडा मसाला, गूळ, मीठ. हा कांदा घेतला आहे. आणि आता मी आणि हे असे दोर येतात ना भाजीचे, म्हणजे हे शेंगांचे असे दोर येतात. हे सगळे दोर बीर काढून घ्यायचे आणि भाजी चिरायची असते ते अशी. प्रथम 2 चमचे तेल घालते.
तर हे तेल घातलंय, तेल तापलं की लगेच आपण मोहरी, जिरं सगळं घालणार आहोत. हे बघा, मोहरी तापलंय तेल चांगलं. तर मी याच्यात मोहरी, जिरं, थोडासा हिंग, त्यानंतर हा कांदा. कांद्यानं भाजीला मऊपणा पण येतो आणि एक चव पण छान येते. याच्यात लसूणही घालतात, पण मी लसूण घालत नाहीये. किंवा कांदा लसूण न घालता सुद्धा करतात, पण थोडी ही भाजी जरा कांदा घातला की मऊ पण होते, म्हणून मी कांदा घातलाय. आता हा छानपैकी कांदा जरा परतून घेणार, तर झाकण ठेवते वर. हे परतून झाला की मग मसाले घालणार आहे. हा बघा, आपला आता कांदा चांगला बावलाय. आता या बावलेल्या कांद्यावर मी सगळे मसाले टाकणार आहे. पहिल्यांदा तिखट टाकणार आहे, त्यानंतर हे <clears throat> जिरा पावडर, धना पावडर, गोडा मसाला आणि गूळ हे सुद्धा सगळं टाकणार आहे. या भाजीत मी थोडंसं अगदी मीठ घातलंय चवीला, आणि आता ह्या ह्याच्या पुरेसं मीठ आत्ता घालते. आता हा चांगला कांदा परत मी परतून घेणार आहे. ही भाजी वर्षातून एकदा तरी खावी मिळाली तर, पण आता या शेंगा मिळणं दिवसेंदिवस कठीण झालं आहे. ही रानभाजी आहे आणि हिमोग्लोबीन वाढवणारी अशी ही भाजी आहे. आता हा आपला सगळा मसाला परतून झाला आहे, छानपैकी वासही छान येतोय. आता यावर मी हे शेंगा पाण्यासकट घालणार आहे, कारण पाण्यातच खरं त्याचं सत्व आहे, त्याच्यामुळे मी हे सगळं पाण्यासकटच घालणार आहे. हे बघा, एकदम सुंदर शिजली आहे भाजी. हे छानपैकी शिजवून घेणार. मसाले सगळे आपले घालून झालेले आहेत. खोबरं घालायचे ते घालते.
हे 2 मिनटं भाजी आपली शिजवली की भाजी आपली खाण्यासाठी तयार आहे. मुळात ती वाफवून घेतल्यामुळे आता ती जास्त वेळ शिजवायला नको. 2 मिनटं शिजली की तयार. आपली छानपैकी अबईच्या शेंगांची भाजी खाण्यासाठी तयार आहे. आता मी ती सर्विंग प्लेटमध्ये काढते. ते बघा किती सुंदर शिजली आणि वासही त्याचा छान येतोय. आणि एकदा तरी वर्षातून आपण ही खावी अशी ही भाजी आहे. मिळायला जरा कठीण जातं आताच्या काळात, पण विशेषतः या शेंगा पावसात असतात. आत्ता मला उन्हाळ्यात मिळाल्या हेच विशेष आहे. ही आपली अबईच्या शेंगांची भाजी खाण्यासाठी तयार आहे. ही भाजी मी शेंगा कशा सोलल्या, कशा चिरल्या, नंतर वाफवून कशा घेतल्या हे सगळं तुम्ही बघा. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.